राष्ट्रवादीचे आमदार Idris Naikwadi यांनी संजय राऊतांना इशारा दिलाय. या पुढच्या काळामध्ये संजय राऊतांनी अजित पवारांच्या विरोधात एक शब्द देखील काढला तर त्यांची जीभ हासडून देऊ असा इशारा नायकवडी यांनी दिलाय. संजय राऊत यांचा डीएनए तपासण्याची गरज आहे अशी टीकाही त्यांनी केली आहे.
सर्वधर्म समभाव मानणारे आमचे नेते आहेत, तेच धोरण आमच्या पक्षाचं आहे. कधी कुठल्या जातीपातीचं राजकारण आमदार अजितदादांनी केलेलं नाही, हे सगळ्या महाराष्ट्रानं आजपर्यंत बघितलेलं आहे. मग असं असताना फार पाकिस्तानच्या संबंधित त्या नेत्यांना जोडून भाष्य करणं हे अशोभनीय आहे. आता झालं, एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ अशांना ताकीद देऊन झालेली आहे. जर संजय राऊतनी हा धंदा बंद नाही केला, बाकीचं काय त्यांना करायचं आहे, भोंगा कसा वाजवायचा आहे, कोणावर तरी वाजवावाच लागतो त्यांना, ती चाकरीच आहे त्याची, ती करावी त्यांनी. पण या पुढच्या काळात अजितदादांच्या बद्दल जर एकही चकार शब्द काढला तर आमचे कार्यकर्ते जीभ हासडून दाखवतील.
Zee 24 Taas.